नमस्कार, मी सुभाष पोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या
बातमी जतमधून एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी. उमदीच्या तरूणाचा जतमध्ये ठेचून खून, जमीनवादातून खून झाल्याची शक्यता. उमदी तालुका जत येथील विकास मलकारी टकडे वय 26 या तरुणाचा जत सातारा रस्त्यावरील बाजार समितीच्या जनावर बाजार आवारात नग्न अवस्थेत दगडाने ठेचून खून झाल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. जिल्हा पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे यांनीही भेट देत सखोल चौकशीच्या सूचना पोलिसांना केलेल्या आहेत. प्राथमिक तपासातून जमीन वादातून खून झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला असून तपासासाठी विविध ठिकाणी पथकेही रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आई तीर्थाबाई याच गुरुवारी सकाळी गुडघ्याचा त्रास झाल्यामुळे दवाखान्यात दाखवण्यासाठी आला होता. त्यानंतर यात्रेमध्ये जाऊन येतो असे सांगून तो निघून गेला, मात्र परत आला नाही. त्यानंतर त्याचा शोधाशोधही सर्वत्र करण्यात आला, मात्र तो कुठेच आढळून आला नाही. या मृतदेहाची पाहणी केली आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि यावरून हा मृतदेह त्याने ओळखलेला आहे. हा खून धारदार शस्त्राने केला असावा की दगडाने ठेचून खून झाला याबाबत पोलीस तपास करीत आहेत.